आपण पाहत आहात झुंजार SC 37 news Osmanabad.
SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 28 जानेवारी 2026च्या धाराशिव उस्मानाबाद जिल्हा व परिसरातील 10 ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन, विमान अपघातात निधन. संपूर्ण राजकीय क्षेत्रात व महाराष्ट्र राज्यात शोककळा व पसरला दुःखाचा डोंगर. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली व वाहिली श्रद्धांजली. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात नळदुर्ग येथे हातात तलवार घेऊन फिरणाऱ्या तरुणाला तलवारीसह पकडले. इक्बाल शहा असे आहे नाव. पोलिसांनी याला तलवारीसह पकडून केली कारवाई. तुळजापूर लातूर महामार्गावर खंडाळा येथे महादेव हरिदास पुरी राहणार तोरंबा हराळी यांच्या कारच्या धडकेत झाला मृत्यू. विजय नाईक यांच्यावर निष्काळजीपणे वाहन चालविण्याबाबत केला तुळजापूर येथे गुन्हा दाखल. उद्या दिनांक 29 जानेवारी रोजी बारामती येथे काटेवाडी येथे होणार अजित पवार यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. 3 दिवसाचा दुखवटाही केला शासनाने जाहीर. बाणगंगा साखर कारखाना येथे वजन काट्याला चिप लावून व वजनात फेरफार करून 70 लाखाचा वर अपहार प्रकरणी परांडा पोलिसांनी तामिळनाडू येथील कंपनी मालकावर व इतर 9 ते 10 लोकांवर केला गुन्हा दाखल. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली भाजपाच्या उमेदवार तेर गटात एवढं सगळं नाटक करून माऊली आल्याच अशी केली टीका. धाराशिव उस्मानाबादचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादाच्या अपघाती निधनावर माझे मामा अजितदादा यांच्या निधनाची बातमी म्हणजे मनाला चटका लावणारी धक्कादायक घटना असल्याचेही सांगितले. उपमुख्यमंत्री अजितदादाच्या मृत्यूची बातमी कळताच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपल्या कुटुंबासह बारामती येथे घेतली धाव. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी वाहिली अजितदादांना श्रद्धांजली. म्हणाल्या की अजितदादा हे भाजपाच्या पासून वेगळे होण्याची तयारी करत होते, यामुळे ही हत्या असू शकते, याची सखोल चौकशी करण्याचीही केली ममता बॅनर्जी यांनी मागणी. या होत्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.